नमस्कार, कशा आहात आपण सगळे? पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आजच्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग मी बनवत आहे. म्हणजे मी जेव्हापासून लाईव्ह स्ट्रीम चालू करायला लागली होती तिथपासून सगळे स्क्रीनशॉट नाही घेतलेले आहेत, बट काही स्क्रीनशॉट घेतलेले आहेत. खूप सगळे स्क्रीनशॉट घेतले होते, पण मी म्हटलं एवढे अपलोड करणं काही गरजच नाही आहे. बट तुम्हाला एक मार्गदर्शन म्हणून किंवा ते तुम्हाला समजावं म्हणून मी ते अपलोड करत आहे. तर ते स्क्रीनशॉट मी अपलोड करत आहे लाईव्ह स्ट्रीमचे, तर तुम्ही नक्की बघा ते. आणि हा चॅनल पेज आवडला तर तुम्ही चॅनल पेजला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट्स करा. हा माझा मिक्स मिक्स कंटेंट आहे आणि मिक्स कंटेंट मी ह्यासाठी ठेवला होता कारण की मला एकाच कंटेंटवरती फोकस करणं काही योग्य नाही वाटलं, त्याच्यामुळे हा मी मिक्स कंटेंट ठेवलेला आहे. आणि शॉर्ट व्हिडिओसुद्धा अपलोड करते, लाईव्ह स्ट्रीमसुद्धा असते, पोस्ट फार कमी असतात बट त्याही चालू करणार आहे. आणि दुसरं म्हणजे शॉर्ट्स व्हिडिओ बरेच आहेत, सो शॉर्ट्स व्हिडिओ बघा, ब्लॉग फार कमी आहे. तर बऱ्याच जणांना बरेच म्हणजे आता ज्यांनी ज्यांनी चॅनल ओपन केलेला आहे नवीन, तर ते लोकं विचारतात की ताई सबस्क्रायबर्स कसे वाढवायचे, तुमचे सबस्क्रायबर्स छान वाढलेले आहेत वगैरे वगैरे. तर मी त्यांना समजावलं होतं की बाबा तर मी त्यांना म्हटलं होतं की फक्त सबस्क्रायबर्सवरती फोकस करू नका आणि माझेही जरी सबस्क्रायबर्स वाढलेले असले तरी ते म्हणजे अजून फार कमी आहे, माझी ते जस्ट सुरुवात झालेली आहे. पण सबस्क्रायबर्सवरतीच न फोकस करता तुम्हाला वॉच टाईमही कसा वाढेल याच्यावरतीही फोकस केला पाहिजे, कारण की प्रत्येक गोष्टीच्या टाईमलाईन आहेत यूट्यूबच्या आणि त्या टाईमलाईन तुम्हाला कंप्लीट करणं गरजेचंच आहे. म्हणजे तो कोणताही यूट्यूबर असो, सुरुवातीला आपला त्या सगळ्या टाईमलाईन संपवून नंतर मग आपण मॉनिटाईज या याच्यामध्ये आपण पदार्पण करत असतो एरियामध्ये. तर तुम्ही आधी पहिलं आधी फोकस आहे तो तुमचा आधी व्हिडिओ बनवण्यावरती फोकस करा. मी म्हणेन जर तुम्हाला शॉर्ट्स व्हिडिओ आवडत असतील तर शॉर्ट्स व्हिडिओ बनवा, पण शॉर्ट्स व्हिडिओने वॉच टाईम ग्रो नाही होत. पहिली गोष्ट म्हणजे खूप चांगल्या मिलियनमध्ये व्ह्यूज आल्या तर मात्र तुमचा वॉच टाईम कंप्लीट होऊ शकतो, पण दहा हजार, बारा हजार, तेरा हजार वगैरे व्ह्यूज येत आहेत वीसच्या आतमध्ये, तर त्याच्यामध्ये वॉच टाईम काही कंप्लीट होत नाही तुमचा. तर तो एक विचार करा. म्हणजे शॉर्ट व्हिडिओ टाका तुम्ही, शॉर्ट व्हिडिओमधून तुमचा जर कोणता लाँग व्हिडिओ येत असेल तर त्याची तुम्ही माहिती देऊ शकता किंवा कोणतेही तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. पण एक आहे की त्याचबरोबर लाँग व्हिडिओसुद्धा बनवा आणि जमत असेल तर लाईव्ह स्ट्रीमही चालू करा. लाईव्ह स्ट्रीम चालू यासाठी करा की त्याच्याने वॉच टाईम तुमचा छान ग्रो होईल. माझीच एक एक गोष्ट मी तुम्हाला सांगते. मी असा स्वतःशी संकल्प केला होता, म्हणजे गेल्या वर्षी ह्याच महिन्यामध्ये आणि ट्वेंटी सिक्सपासून मी ऑगस्ट ट्वेंटी सिक्सपासून मी लाईव्ह स्ट्रीम चालू केली होती आणि मी स्वतःशी हा संकल्प केला होता की माझा चॅनल मला मॉनिटाईज कसंही ह्या सहा महिन्यामध्ये मला करायचं आहे. म्हणजे जेवढ्या की म्हणजे व्हिडिओच्या पण टाईमलाईन आहेत त्याही संपवायच्या आहेत, प्लस वॉच टाईम आहे ती टाईमलाईन आहे तीसुद्धा संपवायची आहे, सबस्क्रायबर्सची पण टाईमलाईन संपवायची आहे. आणि खरंच सांगते, मी सहा महिने फक्त काम केलं इथे आणि माझं चॅनल मॉनिटाईज झालं. सहा महिने जो माझा चॅनल मी मॉनिटाईज केलेला आहे ते लाईव्ह लाईव्ह स्ट्रीम थ्रूच केलेला आहे, कारण बाकी माझ्या ज्या व्हिडिओवरती व्ह्यूज आहेत त्या हजाराच्या आतमध्येच आहेत. सो एकच व्हिडिओ आहे त्याच्यावरती खूप जास्त व्ह्यूज आहेत, नाहीतर बाकीच्या ज्या व्ह्यूज आहेत त्या हजाराच्या आतमध्येच आहेत, त्या फार काही जास्त व्हायरल झालेल्या नाही आहेत. लाकडांच्या लाकडांच्या मो मण्या मोतींची माळा असं काहीतरी आहे तो व्हिडिओ, मला त्याचा टा टायटल नाही आठवत आहे, बट त्या व्हिडिओवरती काहीतरी चाळीस हजारच्या आसपास गेलेले आहेत व्ह्यूज. तर आणि जो शॉर्ट व्हिडिओ आहे त्याच्यावरती जवळजवळ दहाच्या आसपासच गेलेले आहेत व्ह्यूज आणि बाकीचे त्याच्या खाली खालोखाल आहेत. आणि लाईव्ह स्ट्रीम लाईव्ह स्ट्रीम आता लाईव्ह स्ट्रीममध्ये वॉच टाईम खूप छान ग्रो होतो आणि तिथे तुम्ही खूप छान मस्त तुमचं चॅनल मॉनिटाईज करू शकता. जर तुम्हाला खरंच काय बोलतो आपण तुमचं चॅनल तुम्हाला ग्रो करायचं आहे. जर तुम्ही एक टाईमपास करत असाल तर नो प्रॉब्लेम, काही हरकत नाही. कारण बरेचसे लोकही असं म्हणतात की आम्ही फक्त एन्जॉय करण्यासाठी, आमचे व्हिडिओ सेव्ह राहण्यासाठी फक्त आम्ही हे केलेलं आहे, यूट्यूब चॅनल खोललेला आहे. तर असंही असतं बऱ्याच लोकांचं. पण जर का तुम्हाला खरंच इथे काही इन्कम सोर्स पाहिजे असेल तर तुम्हाला तुमचं चॅनल ग्रो करायचं असेल तर तुम्हाला हे हे सगळ्या टाईमलाईन पूर्ण करणं फार गरजेचं आहे. सो टाईमलाईन पूर्ण करण्यासाठी लाईव्ह स्ट्रीम खूप गरजेची आहे. लाईव्ह स्ट्रीम तुम्ही डेली किती तास करा, एक तास दोन तास, पण कंपल्सरी कराल तर वेल अँड गुड, मग तुम्हाला खूप छान त्याच्यामधून रिझल्ट मिळू शकतो, मी असं म्हणेन. आणि कारण मी माझा चॅनल ग्रो लाईव्ह स्ट्रीम थ्रूच केलेला आहे, कारण माझ्या बाकीच्या व्हिडिओंवरती एवढ्या छान व्ह्यूज नाही आहेत म्हणून. नाहीतर व्हिडिओ तर मी फार अपलोड केलेले आहेत, तर त्यातले क्वचित व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. पण असं काहीच नाही, इथे जो आपल्याला बॅकअप मिळतो तो खूप हळूहळू मिळत असतो आणि हाच एक संघर्षाचा काळ असतो, तिथे आपल्याला भरपूर सगळा संघर्ष करायचा असतो आणि मग आपण हळूहळू पुढे जात असतो. तर बरेच लोकं विचारतात लाईव्ह स्ट्रीम करून काय मिळतो काय मिळतो. सध्या तरी मी तुम्हाला ह्या बाबतीत काही उत्तर देणार नाही आहे, बट लवकरच ह्याचा उत्तर तुम्हाला नक्की मिळेल.
तर वेट अँड वॉच आणि असंच म्हणेन मी. आणि खरं सांगू का, काय बोलतो आपण, बरेच लोक असे म्हणतात खूप पैसे कमव. तुम्हाला जर पैसे कमवायचे असतील ना तर यूट्यूब हा माध्यम आहे, पण यूट्यूबवरती आपण असं पण नाही म्हणू शकत की स सगळं सोडून आपण यूट्यूबवरती डिपेंड राहू शकतो, असंही नाही म्हणू शकत. आता ठीक आहे, माझ्याकडे मी तसा वेळ सगळा मॅनेज करून हे करत आहे, स्वतःला त्याच्यातून मॅनेज करत आहे, ती वेगळी गोष्ट आहे. पण हे सगळ्यांनाच पॉसिबल नाही आहे. बट ज्याची त्याची इच्छा, मी असं नाही म्हणणार, तुम्हीसुद्धा मॅनेज करू शकता. सो मी पहिले आधी एक वर्ष, मला आता तीन वर्ष झालेले आहेत, मी पहिले आधी एक वर्ष फक्त शॉर्ट व्हिडिओज अपलोड करत होते आणि वीकली किंवा दो दोन वीकमधून एकदा लाँग व्हिडिओ अपलोड करायची आणि लाईव्ह स्ट्रीम वगैरे काहीच नव्हती, पोस्ट वगैरे सुद्धा मी काहीच करत नव्हती. पण जर आपल्याला यूट्यूबने एवढे चार ऑप्शन दिलेले आहेत तर ते आपण चारही ऑप्शन यूज केले पाहिजेत, मला असं वाटतं. तर आपल्याला आपला जो चॅनल आहे तो छानपणे ग्रो करता येईल आणि पोस्टसुद्धा नियमित टाकल्या पाहिजेत. मग तर तुम्हाला कोणत्याही रिलेटेड तुमचं असेल, कंटेंटच्या रिलेटेड असेल किंवा एखादा तुम्हाला कोणता टॉपिक आवडत असेल त्या रिलेटेड तुम्ही टाकू शकता. दुसरं म्हणजे जर तुम्ही खरंच चांगले क्रिएटर असाल तर तुम्हाला खूप लवकर हे मिळतो, चॅनल ग्रो होण्यासाठी इथे खूप छान सपोर्ट मिळतो. बट जर का तुम्ही एकदम सिम्पली म्हणजे आपण आपण नॉ नॉर्मल मोबाईलमधून व्हिडिओ बनवतो तर थोडासा वेळ लागू शकतो, कारण की एक एक दोन पर्सन आहेत त्यांचे व्हिडिओ मी पाहिले होते, तर ते गेल्या चार वर्षापासून इथे काम करत आहेत. गेली चार वर्ष ते काम करत आहेत यूट्यूबवरती, पण त्यांना त्यांनी ते म्हणत होते की मी अजूनही एकही पेमेंट घेतलेला नाही आहे. तर असं नसतं. आधी जो यूट्यूब स्टुडिओ आहे तिथे सगळं समजून घ्या. हा जो यूट्यूब स्टुडिओ आहे त्याच्यामधल्या ज्या टाईमलाईन आहेत सगळ्या त्या समजून घ्या, त्याच्यानंतरच तुम्हाला काही ते कळेल, त्याशिवाय असं नाही होऊ शकत. आणि आपण वीकली एक दोन व्हिडिओ बनवून नाही, असं नाही होणार. असं तुम्ही तुमचं चॅनल जरी मॉनिटाईज झाला आणि नंतर तुम्ही टाकलेत व्हिडिओ तरी फार क्वचित, हा तुमचं तेवढा हाय लेवलचं व्हिडिओ असेल तर तेवढ्या व्ह्यूज येतील, तर त्याच्यामधून तुम्हाला इन्कम भेटेल. पण तुमचा व्हि व्हिडिओ जर लो क्वालिटीचा असेल किंवा खूप कमी व्ह्यूज येत येत असतील किंवा ठीक आहे आपल्याकडे ज जे पण काही आहे मोबाईल फोन किंवा लॅपटॉप त्या त्यानुसार आपण यूज करून ते व्हिडिओ बनवत असू, पण ते लोगा लोकांना आकर्षित करण्यासाठी तुम्हाला रोज व्हिडिओ तिथे अपलोड करणं गरजेचंच आहे. लोक जेव्हा रोज बघायला लागतात ना तेव्हा त्यांच्यामध्ये एक सवय निर्माण होते आणि मग त्या सवयीमधून सगळ्यांना त्यांच्या त्यांच्या सवयीमधून सगळ्यांना सपोर्ट होत असतो. तर तुम्ही काय तिथे भलेही ठीक आहे क्लिअरिटी कमी आहे, पण तुम्ही जे बोलताय ते तरी योग्य पद्धतीने बोलताय का, किंवा जे दाखवताय ते तरी योग्य पद्धतीने दाखवताय का, हे प्रत्येकाला समज हे जेव्हा समजायला लागतं त्या लोकांना तेव्हा ते तुमचे मग नियमित व्हिडिओ बघायला लागतात. आणि मग बरेच लोकं म्हणतात मी एवढे दिवस म्हणजे मला एवढी वर्ष झाले मी यूट्यूब चालू केलेलं आहे पण मला काहीच अजून, तर तसं नाही आहे. जो आधी मेन मुद्दा आहे यूट्यूबचा तो समजून घ्या, त्याच्यानंतर तुम्हाला नक्कीच सगळं काही सोपं होणार आहे. कारण आधी अधुरी माहिती ही घातक असते आणि तिथे कोणाचंच काही भलं होत नाही बरं. सो आधी सगळं जाणून घ्या आणि आधी त्या गोष्टीकडे लक्ष द्या की आपल्याला त्या गोष्टी कंप्लीट करायच्या आहेत, त्या सगळ्या टाईमलाईन संपवायच्या आहेत. आणि ही टाईमलाईन जेव्हा वॉच टाईमची टाईमलाईन कंप्लीट होईल, चॅनल मॉनिटाईज होईल, त्याच्यानंतर तुमची पेमेंटचीसुद्धा टाईमलाईन असते. मग तीसुद्धा ती सहा सात महिन्याची किंवा वर्षभराचीही असू शकते, हे तितकंच खरं आहे, तर ते समजून घ्या. आणि दुसरं म्हणजे जर का चला तुमचं फर्स्ट पेमेंट आला यूट्यूबचा आणि जर आता सेकंड पेमेंट तुम्हाला असं वाटते की येईल, आता आपण व्हिडिओ वगैरे अपलोड काय करायची गरज नाही, आता रोज पेमेंट येणार, तर तसं नाही आहे. प्रत्येक महिन्याला शंभर डॉलर होणं कंपल्सरी आहे, हा यूट्यूबचा रूलच आहे. ते त्याच्यानंतर मग तुम्हाला तो पेमेंट येत राहणार. जर प्रत्येक महिन्याला तुमचे शंभर डॉलर कंप्लीट होत आहेत तर मग तुम्हाला पेमेंट्स येत राहणार. पण जर शंभर डॉलर नाही झाले कंप्लीट तर ते दुसऱ्या महिन्यामध्ये कन्वर्ट होतं आणि मग येत असतं. तर म्हणून रोज काम केलं पाहिजे. जर तुम्ही व्हिडिओ बनवताय तर तिथे रोज अपलोड करा, भले ते पाच मिनटाचे असतील, दहा मिनटाचे असतील. एकदा का लोकांना बघायची आवड निर्माण झाली, सवय झाली की सगळे सबस्क्रायबर्स आपले बघतात आणि ते मग ते ॲक्टिव्ह राहायला लागतात. नाहीतर मग तुम्ही दोन वीक म्हणजे दोन आठवड्याने टाकताय व्हिडिओ, एक आठवड्याने टाकताय, मग सबस्क्रायबर्स आता आहेत ना ते ॲक्टिव्ह नाही राहत, ते आपल्याला फॉलो करायचं सोडून देतात. म्हणून रोज करा व्हिडिओ, रोज अपलोड करा किंवा ॲटलिस्ट वीकमध्ये चार किंवा पाच ते व्हिडिओ तरी तुमचे तुम्ही ठरवून ठेवा, तरच तुम्हाला इथे छानपैकी सपोर्ट मिळू शकतो, नाहीतर नाही. तर असं आहे. तर आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला व्हिडिओच्या कॉमेंट्सद्वारे नक्की सांगा. आणि दुसरं म्हणजे जे मी स्क्रीनशॉट आता मी अपलोड करत आहे ते सुद्धा बघा, ते माझ्या लाईव्ह स्ट्रीमचे आहेत स्क्रीनशॉट, मला वाटतं एक तीन चार महिने आधीचे आहेत. आताचे स्क्रीन लेटेस्टचे स्क्रीनशॉट मी नाही घेतलेले आहेत. सो सुरुवातीचा एक्सपिरियन्स आहे सुरुवातीचा तर तो फार खतरनाक आहे. म्हणजे लोकांच्या नको नको त्या कॉमेंट्स, <laughs> बरंच काय काय ते कधीतरी करेन तुमच्याबरोबर शेअर. पण काही न घाबरता करा चालू, जर लाईव्ह स्ट्रीम करायची असेल तर. सो प्लीज बघा आता हे स्क्रीनशॉट आणि कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा कॉमेंट्स करून. चला मग bye bye, tata, take care, thank you.